नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कोकण पद्धतीने वालाचं बिरडं म्हणा किंवा पावट्याची उसळ म्हणा तर आपण तयार करतो इथे. तर बघा, मी फोडणीमध्ये तेल टाकले, फक्त छोटे दोन चमचे, कढीपत्त्याची दोन पानं टाकली, तुम्हाला केवढी पाहिजे तेवढी टाका तुम्ही. त्यानंतर आपण इथे टाकला आहे कांदा आणि तो सोनेरी होईपर्यंत छान असा परतून घेऊया. तर इथे आपला जवळजवळ कांदा व्यवस्थित झाला आहे, सॉफ्ट असा. त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकूया, तोही छान असा परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण चवीपुरतं ह्याच्यात टाकायचं आहे मीठ आणि आपला जो कोकणातला मालवणी मसाला आहे तो टाकतोय, एकच मसाला आपण टाकतोय याच्यात. तर जर माझं बघा तेल सगळ्याच रेसिपींमध्ये मी बोलते की तेल फोडणीमध्ये कमी असतं, तर अशा वेळेस तुम्हाला वाटत असेल मसाला आपला करपतोय तर त्यावेळेस थोडंसं थंड असू दे गरम असू दे, दोन तीन चमचे पाणी टाका ह्याच्यात. आणि त्यानंतर आपण कोकणातलं सिक्रेट वाटप म्हणजेच कांदा, खोबरा, लसूण आणि मिरी छान खमंग भाजून घेतलेलं वाटण आहे, तर ते आपण असं फोडणीमध्ये परतून घेतोय. आणि आता आपण टाकूया ह्याच्यात पावटे किंवा वाल म्हणा तुम्ही ह्यांना, तर ते पण आपण फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून घेऊया. त्यानंतर आपण भाज्यांमध्ये नेहमी उसळी असू दे किंवा आमट्या असू दे गरम पाणीच टाकतो. तर बाजूला माझं पाणी तापतंय गरम, तर ते जेवढं घट्ट पातळ तुम्हाला पाहिजे त्या अंदाजे, आणि पावटे पण आपले शिजले पाहिजेत त्या अंदाजे आपण पाणी टाकायचं. आता आधी पहिले असे आपण छान हे वाल परतून घेतलेत बघा. तर इथे मी मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकले. वालाला दोन उकळी आल्या की पटकन वाल शिजतात. या स्टेजला तुम्हाला जर अजून बटाटा त्याच्यात पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण आपण फक्त सिंपल वालाचं जे बिरडं बनवतोय तर त्याच्यात आपल्याला काय बटाटा वगैरे टाकायचा नाही आहे, म्हणून प्लेन ठेवलं आहे मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, मुलांना बटाटा खूप आवडतो तसा. तर बघा इथे मी जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकलं, झाकून ठेवलं, एकदा खोललं, दोन वेळा मी खोललं आहे, तुम्हाला एकदाच दाखवलं आहे मी. तर अजून थोडं पाच एक मिनटं मला ठेवायला पाहिजे. मग इथे आपला पावटा शिजणार आहे, तसा पावटा एकदमच शिजायला हलका असतो. तर इथे आपला पावटा शिजलेला आहे व्यवस्थित. पाणी जर कमी पडलं तर ताटावर ठेवा तुम्ही गरम करत. आणि मी वरून कोथिंबीर टाकली आहे आणि लास्टला मी कोकम टाकणार आहे. मी कडधान्यांमध्ये कोकम लास्टलाच टाकते आणि ह्याच्यावर माझ्या चपात्या आणि भाकऱ्या होईपर्यंत कोकम पण छान लागणार आहे. गॅस बंद करणार मी इथे. आणि इथे असं आपलं वालाचं बिरडं तयार झालं आहे किंवा पावट्याची उसळ. तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असं आपलं वालाचं बिरडं तयार झालं.